नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा काँग्रेसचा दणका, धान्य पुरवठा ऑफलाईनचे प्रांतांचे आदेश. पाचोरा भडगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानात महिनाभरापासून लाभार्थींचा धान्य साठा तांत्रिक कारणामुळे पडून होता. पाचोरा काँग्रेसने ढोल बजाव आंदोलन करताच शासन प्रणाली खडबडून जागे झाले आणि तात्काळ धान्य पुरवठा करण्याचा आदेश उपविभागीय अधिकारी यांनी दिला. याबाबत सविस्तर माहिती अशी की गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेसाठी शासन स्वस्त धान्य दुकानाच्या मार्फत धान्य पुरवठा करत असतो. मात्र पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांना संपूर्ण धान्य साठा मिळाल्यावर देखील लाभार्थींना तांत्रिक कारणामुळे ऑनलाईन प्रणाली नादुरुस्त असल्यामुळे वितरित करण्यात आला नव्हता. त्यामुळे पाचोरा भडगाव तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनता गेल्या महिन्याभरापासून वंचित होती. मात्र काँग्रेस तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्यासमोर झोपलेले शासन आणि सत्ताधारी आमदार यांना जागे करण्यासाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची गंभीर दखल उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे यांनी घेऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील लाभार्थी जनतेला तात्काळ धान्य पुरवठा ऑफलाईन करण्याचे आदेश पारित केले. यामुळे आंदोलनाला यश मिळाले. या आंदोलनात तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमजद पठाण, प्रदेश प्रतिनिधी शेख इस्माईल, शेख फकीरा, जिल्हा सरचिटणीस प्रताप पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शरीफ खाटीक, जिल्हा सचिव इरफान मणियार, युवक विधानसभा अध्यक्ष प्रदीप पाटील, उपाध्यक्ष कल्पेश येवले, ज्ञानेश्वर पाटील, महिला जिल्हा सरचिटणीस संगीता नेवे, उपाध्यक्षा कुसुमताई पाटील, डॉक्टर सेल तालुका अध्यक्ष डॉक्टर मंजूर खाटीक, ओबीसी सेल तालुका अध्यक्ष शरीफ शेख, तालुका उपाध्यक्ष सुनील पाटील, शहर उपाध्यक्ष गणेश पाटील, पिंपळगाव प्रकाश चव्हाण, संदीप पाटील, वाघुलखेडा दिगंबर पाटील, शंकर सोनवणे, अल्ताफ खान, अजिफ देशमुख, नदीम शेख, आबिद शेख, जाबीर बागवान, मुस्तगीर टकारी, नईम मण्यार, रवी पावरा, सय्यद युनुस मणियार, सचिन सोनवणे, अतिश सोनवणे आदी उपस्थित होते. आंदोलनाची चर्चा पाचोरा भडगाव तालुक्यात होती. धन्यवाद.
रेशनिंगचा जो धान्याचा जो स्वस्त धान्य दुकानदाराचा जो पुरवठा आहे तो गेल्या महिनाभरापासून मागच्या महिन्याचा प्रॉब्लेम तोच झाला, मागच्या त्याच्या मागच्या महिन्याचाही तोच झालेला आहे. जून जुलैचा हा वितरित झालेला एकशे चाळीस दुकानदार जवळपास आहे. परंतु हे सर्व डाऊन तांत्रिक कारण या गोष्टीमुळे शासनाला द्यायचे नाही का काय गरिबांना, म्हणून तो धान्य पुरवठा पडलेला आहे. आणि यासाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या ठिकाणी ढोल बजाव, झोपलेला शासन, इथल्या झोपलेला आमदार किशोरप्पा पाटील स्वतः गरिबाचे कुळका समजतो की बा आम्ही कुळका आहे बा, मला गरिबांचा अस्मिता आहे बा. मग या ऑनलाईन या प्रणालीला त्या बाबतीमध्ये का आवाज उठवला नाही? महिनाभरापासून ते धान्य सडून जाईल, खराब होईल, मग याला जबाबदार कोण आहे? म्हणून सत्ताधारी पक्षातले आमदार असो की सत्ताधारी पक्ष आणि शासन यांना जाग आणण्यासाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. हा इशारा दिला आम्ही पहिला. अजून याच्या पुढे जर आता आठ दिवसामध्ये अजून जर हे धान्य ऑफलाईन जर झालं नाही, वितरित झालं नाही, तर आम्ही या गरिबांच्या घरामध्ये धान्य जर आलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन काँग्रेसच्या माध्यमातून करणार आहे. हा सरकारला आमच्याकडून इशारा आहे.